तिने रात्रीची सिद्धेश्वर एक्सप्रेस पकडली. दुर्दैवानं तिला रिझर्वेशन मिळालं नाही, म्हणून ती लेडीज जनरल डब्यात चढली. सुरुवातीला डब्यात पाच सहा बायका होत्या, पण जसजशी रात्र होत गेली तसतसे एक एक स्टेशन जात डबा रिकामा होऊ लागला. दौंड स्टेशन गेल्यानंतर डबा पूर्ण रिकामा झाला. आता त्या मोठ्या डब्यात प्रिया एकटीच होती. रात्रीचे दीड वाजले होते. गाडी वेगाने धावत होती. खिडकीतून येणारा वारा सूसू करत होता. प्रियाला भीती वाटू लागली, म्हणून तिने डब्याचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या नीट लावून घेतल्या. ती कोपऱ्यातल्या सीटवर पाय दुमडून हातात स्वामींची माळ धरून जप करू लागली. गाडी एका निर्जन सिग्नलला, आउटर सिग्नलला थांबली. आजूबाजूला फक्त अंधार आणि झाडी होती. अचानक डब्याच्या दरवाजावर जोरात थापा पडू लागल्या. धड धड धड. प्रिया दचकली. कोणीतरी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होतं. बाहेरून तीन चार दारुड्या लोकांचे आवाज येत होते. ए मॅडम, दरवाजा उघड, आम्हाला माहीत आहे तू आत एकटी आहेस, उघड नाही तर कापून टाकू. प्रिया थरथर कापू लागली. ती एकटीच होती आणि मदतीला कोणीच नव्हतं. तिने आरडाओरडा केला, पण गाडीच्या इंजिनच्या आवाजात कोणालाच काही ऐकू जात नव्हतं. त्या गुंडांनी खिडकीच्या गजातून आत हात घातला आणि दरवाजाची कडी उघडण्याचा प्रयत्न सुरू केला. प्रियाला आपला मृत्यू समोर दिसत होता. तिने डोळे गच्च मिटले आणि स्वामींना हाक मारली. स्वामी, धावा, आज अब्रू आणि जीव दोन्ही धोक्यात आहे. आता तुम्हीच पाठीराखे. दरवाजाची कडी उघडली. ते तीन भयानक दिसणारे गुंड आत घुसले. त्यांच्या हातात चाकू होते. ते प्रियाच्या दिशेने हसत हसत पुढे आले. आता कुठे पळशील? प्रिया कोपऱ्यात सरकली. तिने भयाने मान फिरवली आणि ती थिजली. कारण तिच्या समोरच्या रिकाम्या असलेल्या वरच्या सीटवर, अप्पर बर्थवर एक भव्य धिप्पाड म्हातारा माणूस बसला होता. त्यांनी अंगावर फक्त एक भगवी शाल पांघरली होती. डोळे आगीसारखे चमकत होते आणि चेहऱ्यावर सिंहासारखी जरब होती. प्रियाला धक्का बसला. हा डबा तर रिकामा होता. हे आजोबा इथे कधी आले? त्या गुंडांची नजर त्या आजोबांवर पडली नाही. ते प्रियाकडेच बघत होते. ते गुंड प्रियाला हात लावणार इतक्यात त्या आजोबांनी वरच्या सीटवरून खाली उडी मारली नाही. ते हवेतच खाली उतरल्यासारखे प्रिया आणि त्या गुंडांच्या मध्ये उभे राहिले. त्यांनी आपला उजवा हात वर केला आणि कडाडत्या आवाजात, जो डब्याच्या खडखडाटापेक्षाही मोठा होता, ओरडले, थांब तिथेच, एक पाऊल पुढे टाकलं तर जाळून खाक करीन. त्या आवाजाने अख्खा डबा हादरला. त्या गुंडांनी त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं. आश्चर्य म्हणजे त्या गुंडांना तिथे माणूस दिसला नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्यांचे डोळे भीतीने पांढरे झाले. ते थरथर कापू लागले, जणू त्यांनी साक्षात काळ, मृत्यू पाहिला होता. त्यांच्या हातातले चाकू गळून पडले. ते काहीच न बोलता किंचाळत मागच्या मागे फिरले आणि धावत्या गाडीतून त्यांनी खाली उड्या मारल्या.
गुंड पळून गेले. प्रिया अजूनही कोपऱ्यात बसून होती. तिला दरदरून घाम फुटला होता. ती उठली आणि त्या आजोबांच्या पाया पडायला पुढे झाली. आजोबा, तुम्ही देवासारखे आलात. तुम्ही कोण आहात? त्या आजोबांनी प्रियाच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांच्या स्पर्शाने प्रियाला दहा हत्तींचे बळ आल्यासारखं वाटलं. ते हसले आणि म्हणाले, भिऊ नकोस, मी तुझ्यासोबतच आहे. तू मगाशी हाक मारलीस ना, मग मी कसा येणार नाही? गाडीने हॉर्न दिला आणि वेगाने सुरू झाली. प्रियाने पाणी पिण्यासाठी बॅगेत हात घातला. तिने बाटली काढली आणि ती आजोबांना देण्यासाठी मागे वळली, पण तिथे कोणीच नव्हतं. संपूर्ण डबा पुन्हा रिकामा होता. टॉयलेट, सीट, खिडकी, कुठेच कोणी नव्हतं. धावत्या गाडीतून कोणी उतरू शकत नव्हतं आणि गाडी थांबलीही नव्हती. प्रियाला वाटलं आपल्याला भास झाला. पण जेव्हा तिने त्या सीटकडे पाहिलं जिथे ते आजोबा उभे होते, तिथे सीटवर ताजी सुगंधी उदी राख सांडलेली होती आणि संपूर्ण डब्यात घाणेरडे वासाऐवजी गुलाब पाण्याचा आणि कापराचा दिव्य सुगंध दरवळत होता. प्रिया पहाटे सुखरूप मुंबईत पोहोचली. त्या रात्री तिला समजलं की जग कितीही वाईट असू दे, जर तुमची हाक खरी असेल तर अक्कलकोटचा स्वामी रेल्वेच्या डब्यात काय, पण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात आपल्या भक्तासाठी प्रगट होऊ शकतो.